तर आज मळ्यात छोटी मोठी बरीच कामं होती. तर नमस्कार मंडळी, तर ठिबकच्या पाईपांच्या कनेक्शनचं जोडाजोडी करायची होती आणि ठिबकच्या पाईपा अख्ख्या वावरात हांतरून घ्यायच्या होत्या. मग म्हणलं चला लागा कामाला. तर आमच्या पप्पांचं सगळ्यात मेन काम चाललं होतं ते म्हणजे काय, तर मेन पाईपचं कनेक्शन घ्यायचं. तोपर्यंत सुहास इथं नुसतं उभं राहिले होते. त्यांना म्हणलं स्क्रूड्रायव्हर आणि स्टॉपर घ्या आणि सगळ्या जुन्या होलांना स्टॉपर बसवून टाका. मग त्यांनी पण लगेच सुरुवात केली. ही असली कामं दिसताना लई सोपी दिसतात पण लई किचकट असतात. मग ही किचकट कामं थोडा वेळ तर घेणारच. तोपर्यंत इतकी मस्त हवा सुटली होती की सगळं वातावरण गारगार करून टाकलं होतं. आणि आता सगळं स्टॉपर बसवून झाल्यानंतर मग पप्पांनी प्रत्येक बेडसाठी पाईपला नवीन होलं पाडाय सुरुवात केली. आणि आता ही मशीन आहे म्हणून ठीक आहे, नाहीतर आधी ही सगळी होलं हाताने पाडायला लागायची आणि हाताने पाडायला इतकं किचकट काम होतं की त्याला डबल टिबल वेळ जायचा. आणि आता ह्या मशीनने सगळं काम सोपं करून टाकले. जिथं आधी आपल्याला एक तास गुमायचा तिथं आता हे काम फक्त पंधरा मिनिटात होतं या. आणि अशी जर शेतीत आधुनिक यंत्रणा वापरून जर आपण शेती केली तर आपली सगळी कामं निम्म्यापेक्षा कमी वेळात होणार. आणि अशी आधुनिक पद्धतीने जर शेती केली आपण तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं कष्टसुद्धा वाचणार. मग सुहासने पाडलेल्या होलांमध्ये ओपनर बसवून त्याला अशा चालू बंदच्या चाव्या लावून ठिबकच्या पाईपांसाठी आउटपुट काढलं. मग आता आपलं सत्तर टक्के काम तर होतच आलंय, आता फक्त पाईपा हातारल्या की झालं. मग लगेच पाईपांचा बंडल काढला आणि ठिबकच्या पाईपा हातरायला सुरुवात केली. मग मी पाईप घेऊन पुढं गेले आणि सुहास नुसतं एका जाग्यावर उभं होतं. खरं तर अशा बाबतीत सुहास गंडवायला एक नंबर आहेत. प्रत्येक बेडला पाईप घेऊन ये जा करायला लयच कसरत करायला लागते. खरं तर कसरत करायची गरज त्यांना आहे, पण त्यांनी मलाच कसरत करायला लावली या. घे पाईप जा त्या टोकाला, घे पाईप जा त्या टोकाला. मग कसं बसं शेवटी सगळ्या ठिबकच्या पाईपा बेडवरती हातरून झाल्या एकदाच्या. मग ही सगळी किरकोळ किरकोळ कामं करेपर्यंत आणि सगळ्या बेडवरती पाईपा हातरेपर्यंत आम्हाला संध्याकाळ झाली. मग आता सगळं काम उरकलंय म्हणल्यावर आम्ही आता घरी जातो. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.